मी Jagan Bedre, मी घरडा केमिकल कंपनीचा प्रतिनिधी. मी गेल्या एक वर्षापासून या कंपनीमध्ये काम करतोय. ते माझ्यासोबत जे आहे ते प्रगतशील शेतकरी आहेत. अं, भाऊ, तुमचं नाव काय?
बाळासाहेब भरत भोसले, राहणार राहणार खंडाळी, तालुका जामखेड, जिल्हा परभणी.
बरं, तुमचं गाव? मोबाईल नंबर तुमचा?
पंच्याण्णव एकोणतीस तेरा चाळीस नव्याण्णव.
ओके. अं, भाऊ, तुम्ही या अं, या वर्षी तुम्ही पोलीस वापरले, बरोबर?
हो.
आणि गेल्या वर्षी पण वापरले.
गेल्या पाच वर्षाचा अनुभव आहे.
बर, गेल्या पाच वर्षाचा अनुभव सांगा बरं तुमचा, की बुवा पोलीस का वापरला तुम्ही?
आपण पोलीस फक्त बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरतो. त्याच्यामध्ये कपाशीला बीज प्रक्रिया केली जाते. त्याच्यामध्ये
अजून कशासाठी वापरता?
पैसा, गोगलगायसाठी, पुन्हा सोयाबीन कापसाला तेरा जास्त प्रकार.
सोयाबीन? बर, चालते. आणि फवारणीसाठी वापर?
फवारणीसाठी.
बर. अं, गोगलगाय आणि पैशाच्या गायीसाठी बर.
वापरले.
अं, कसा रिझल्ट आहे?
एकदम नंबर एक, शंभर टक्के.
बर. अं, म्हणजे उगून आल्याच्या नंतर पण?
उगून आल्याच्या नंतर तिसरी किंवा चौथी फवारणी घेतात.
बर. अं, उगवल्याच्या नंतर गोगलगाय, पैशाचा गायचा जो त्रास आहे तो आहे का तुम्हाला?
नाही, काही काही पोलीस लावला की विषय मिटला आहे.
बर. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बाकी शेतकऱ्यांना एवढंच माझं म्हणणं आहे की शंभर टक्के ही पोलीस बीज प्रक्रिया करावी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके. म्हणजे हे तुमचा अनुभव आहे.
अनुभव.
धन्यवाद भाऊ.